नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्राचं राजकारण तापलं असतानाच इकडे मात्र सगळ्यात मोठा जाहीर प्रवेश महाराष्ट्राच्या राजकारणाला या प्रवेशामुळे मिळाली प्रचंड मोठी कलाटणी. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा भाजपला आणि शिंदेंना पहिला मोठा झटका. सविस्तर बातमी बघूया आजच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड. नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये आणि निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राज्यामध्ये राजकीय समीकरणं बदलू लागली असून अजित पवारांच्या मंत्र्यांची विकेट तर गेलीच, अजित पवारांची विकेट आता घालवण्यात भाजपा यशस्वी होताना दिसते आणि इकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईतून बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. नेमकं काय घडलंय आणि काय घडतंय पडद्यामागे सविस्तरपणे बातमी बघून घेऊया. भाजपला आता मित्रपक्षांची साथ नको झाली आहे. मित्रपक्षांनी प्रत्येक वेळी भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय. दरवेळी शिंदेंचे आणि अजित पवारांचे आमदार मंत्रीच अडचणीमध्ये येत आहेत. भाजपच्या एकाही नेत्यांवरती कसलाही कोणताही आरोप होत नाही, हे बघण्यासारखं आहे. याचं कारण म्हणजे भाजपचे महत्त्वाचे नेतेच विरोधी पक्षांना या दोन्ही पक्षांच्या, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्याबद्दलचे घोटाळ्याचे आरोप सगळ्या पूर्ण पूर्वकल्पना देत असते. ही या घडीची सगळ्यात मोठी घडामोड आहे. मुंबई महा महानगरपालिका असो, महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका असो, यामध्ये भाजपाला स्वतःला सगळ्या महापालिका स्वतःच्या बळावरती जिंकायच्या आहेत. परंतु हे असं घडत असताना महाराष्ट्रामध्ये या राजकीय भूकंपाने मात्र भाजपच्या स्वप्नावरती पूर्णपणे पाणी फिरलं आहे. शिंदेंच्या शिवसेनेतून देखील या नेत्यांची घरवापसी ठाकरेंकडे झाल्यामुळे मुंबईचं वातावरण पूर्णपणे ठाकरेंच्या बाजूने फिरल्याचं दिसतंय. भाजपा मुंबईमध्ये एकशे पन्नास जागांच्या वरती निवडणुका लढवणार असून याचा फटका शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये बसताना दिसतोय. उद्धव ठाकरेंकडून आम्ही शिंदेकडे प्रवेश का केला तर निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी. जर भाजपा जर आम्हाला या ठिकाणी सीट्स देत नसेल तर इथे राहून फायदा काय, अशा म्हणणाऱ्या नेत्यांनी देखील आता आपला सगळ्यात मोठं बंडाचं हत्यार उपसलंय. दुसरीकडे भाजपमध्ये असणारे आमदार आणि खासदार, निष्ठावंत खासदारांनी आता आपली जोरदार तयारी केली असून थेट केंद्रीय नेतृत्वालाच आव्हान देण्यात त्यांनी सुरुवात केली आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणातून त्या नेत्यांनी आता मात्र आपला सगळ्याच नेत्यांना घेऊन प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईमध्ये जवळजवळ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून सत्तेचाळीस नगरसेवक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले. आता सगळ्यांना तिथे तिकीट मिळत नसल्याने त्यांची आता मात्र प्रचंड गोची झाली आहे. इकडे उद्धव ठाकरे आता त्या नेत्यांना जरी प्रवेश केला तरी तिकीट द्यायला तयार नाहीत, कोणालाही तिकीट नाही. संकट काळामध्ये ठाकरेंची साथ सोडली असताना आता तुमच्या संकट काळात आम्ही तुम्हाला कसं तिकीट देऊ असा थेट थेट इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. त्यामुळे भाजप ऐन फॉर्म भरण्याच्या दिवशीच तिकीट जाहीर करून शिंदे गटाची देखील गोची करून महाराष्ट्रामध्ये मुंबई महापालिका जिंकण्याचा इरादा ठेवते. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, माजी आमदार असतील किंवा विद्यमान आमदार असतील यांनी मात्र आता उघड उघड भूमिका घेत भाजप विरोधात आपलं बंड असल्याचं सांगितलंय. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता मात्र प्रचंड फॉर्ममध्ये महाराष्ट्रामध्ये येऊ लागली असून हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. नेमके कोणकोणते नेते आहेत, कोणकोणत्या नेत्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, किती नेत्यांची रांग लागली आहे याचा सविस्तर आढावा मित्रांनो पुढच्या आपण दोन मिनिटांमध्येच घेतोय. कारण महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा ठाकरेंच्या हाती येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई महानगरपालिका असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या भागांवरती उद्धव ठाकरेंची मजबूत मजबूत अशी पकड होती. परंतु सत्ता गेल्याच्या नंतर हळूहळू पकड ढिली होत गेली. मात्र मुंबई महानगरपालिका अजूनही ठाकरेंच्या जबरदस्त कब्जामध्ये असल्याचं यावरून तरी सध्या जाणवतंय. मित्रांनो, प्रवेश झाला झालाय तो कोणता, या प्रवेशामागे सगळ्यात मोठं कारण काय, तर भाजपला आता का बसलाय तगडा झटका ते देखील पाहतोय. आज अमरावती, विदर्भ, नागपूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे जळगाव, सांगली आणि कोल्हापूर आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सोलापूर या सगळ्या भागामध्ये अधिराज्य असणारा हा बडा नेता आता उद्धव ठाकरेंच्या गळाला लागलाय. त्याच्या खूप मोठ्या संघटना, त्याच्या खूप मोठ्या पदाधिकाऱ्यांनी आता आपला सगळ्यात मोठा निर्णय घेण्याचा विचार केला असून त्यांनी उद्धव ठाकरेंची मशाल आपल्या हातामध्ये घेऊन ठाकरेंच्या जवळ राहण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा निर्णय त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यातील बडे नेते आणि महानगरपालिकेचे सभापती तसेच महानंद महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे संचालक, महानंद सगळ्यात मोठी डेअरी महानंद महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे संचालक शिवा मोहोड यांनी आता सगळ्यात मोठा निर्णय घेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून आपण आता सर्वतोपरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आपली सगळी संघटना, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक शाखेतील सगळे पदाधिकारी यांना घेऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय असं त्यांनी जाहीर केलं आहे. असत्याची सत्याशी लढा असणारा उद्धव ठाकरेंचा लढा खरा आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंना आता खरी गरज आहे तेव्हा त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य असल्याचं त्यांनी म्हटलंय. यामुळेच आम्ही आता सर्वजण जवळजवळ सात हजाराच्या वरती असणारे पदाधिकारी असतील, सदस्य असतील, या सगळ्यांना घेऊन शिवा मोहोड यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्याच्यामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा निर्णय त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा वाटतोय. मित्रांनो, या सगळ्या निर्णयामुळे मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या प्रमुख महानगर क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरेंची मात्र मजबूत पकड झाल्याचं यावरून जाणवतंय आणि अशाच प्रकारचे प्रवेश मुंबईतून आगामी काळात घडतील आणि शिंदेगटाचे आसपास अडतीस ते चाळीस नगरसेवक देखील ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला आहे. आता पुढे काय घडतं ते आपण पाहूच, मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंनी भाजपला सळो की पळो करून सोडलंय हे मात्र तेवढंच सत्य आहे. मित्रांनो, आपणास देखील काय वाटतंय, उद्धव ठाकरेंची बाजू मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मजबूत होताना दिसते का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.